जिल्हाधिकारी कार्यालय येथे कलकत्ता येथील घटनेचा नगर शहरातील डॉक्टर संघटनेकडून निषेध. कलकत्ता येथील वैद्यकीय पदवीधारकावर झालेल्या अमानुषपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत असून नगर शहरातून या घटनेच्या निषेधार्थ नगर शहरातील डॉक्टर संघटनांच्या वतीने 24 तासांचा बंद पुकारण्यात आला. रविवारी 18 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजता जॉगिंग ट्रॅक येथून पायी मोर्चाच्या सुरुवात करण्यात आली. तारकपूर डीएसपी चौक मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयावर या मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा मोर्चा आल्यावर तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करण्यात आला. मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली देण्यात आली आणि आरोपीस लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी न्यायालयीन प्रक्रिया जलद गतीने व्हावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी डॉक्टर अनिल आठरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
मित्रो, आज अतिशय दुर्दैवी घटनेसाठी आपण इथे सगळेजण जमलो आहोत. हे जे घटना आहे ही वारंवार होणारी घटना आहे आणि याच्यामध्ये दरवेळेस आज इथं झालं, उद्या तिथं झालं, वेगवेगळ्या ठिकाणी होत राहते. हे समाजात जी कीड लागलेली आहे, ही कीड जी आहे, ही प्रवृत्ती जी आहे, ही नष्ट व्हायला पाहिजे आणि यासाठी आपण सगळ्यांनी डॉक्टर्सनी एकत्र येऊन खूप जोरात लढा द्यायला पाहिजे. जे हॉस्पिटलमध्ये होतं का कोणी येतं, मिसबिहेव करतं, तो हॉस्पिटलचा स्टाफ असो या बाहेरचा कोणी माणूस असो, हे अतिशय अयोग्य गोष्ट आहे. मला आठवतं का आपण सगळेजण 15 वर्षापूर्वी असंच एका हॉस्पिटलवरती हल्ला झाला होता डॉक्टर निसारच्या, आणि त्यावेळेस आपण सगळ्या पॅथीज, सगळे केमिस्ट असोसिएशन, डेंटल असोसिएशन सगळेजण एकत्र आलो होतो आणि आपण 3 दिवस पूर्ण नगर बंद केलं होतं. पूर्ण दिवस नगरमध्ये काहीच चालू नव्हतं त्यावेळेस. तर गव्हर्नमेंटची त्यावेळेस हायपाय उडाली होती आणि त्यानंतर गव्हर्नमेंटनी थोडं काहीतरी पाऊल उचलून ऍक्शन घेतली होती. आपल्याला पण आता समजा गव्हर्नमेंटनी काही केलं नाही तर आपल्याला पण असंच पाऊल उचलायला लागेल आणि आपल्याला पण नगर बंद करायला लागेल. असं केल्याशिवाय आपली जी मागणी असती, आपण काय वेगळं काय मागत नाही, आपण फक्त संरक्षण मागतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.